हे बघा, मी हे आलूचे पराठे केलेले आहे, इतके सॉफ्ट झालेले आहेत आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत, खूपच छान झालेले आहेत. हे आलू मेथी थोडीशी टाकली आहे याच्यामध्ये आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेलं नाही आहे, एकदम कापसासारखे असे मऊ लुसलुशीत झालेले आहे आणि खूप छान अशी टेस्टसुद्धा झालेली आहे आणि एकदम पातळ आहे, तशी पोळीसारखे, अजिबात जाड वगैरे पण नाही आहे. आणि अशा चाळणीमध्ये ठेवल्यामुळे त्यांना असं थंड झाल्यानंतरसुद्धा असं घाम वगैरे आलेला नाही. हे पराठे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा मग एखाद्या चटणीसोबतही खाऊ शकता, तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे इथे तुम्ही खाऊ शकता. तर बघा किती सुंदर असे हे इथे पराठे तयार झालेले आहेत. तर आपण चला करूया सुरुवात रेसिपीला. तर इथे मी हे आलू घेतलेले आहे, 5-6 आलू माझ्याकडे भरपूर होते, मग म्हटलं काय करावं काय नाही, तर म्हणून मी आलू हे उकळून घेतले चांगले कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या करून आणि त्यांना आता इथे हे किसणीने किसून घ्यायचं आहे. किसणीने किंवा मग तुम्ही इथे असं मॅशरने मॅशसुद्धा करू शकता, पण किसणीने जर किसलं तर अजिबात इथे गुठळ्या होत नाही आणि हे एक मेन ट्रिक आहे, कारण की अजिबात प्लेन एकदम आपल्याला आलूचा जो किस आहे तो एकदम प्लेन पाहिजे, अजिबात गुठळ्या नाही पाहिजे, तरच आपले जे पराठे आहेत ते तुटणार नाही आणि सॉफ्ट होतील. तर इथे मी चवीप्रमाणे हळद, तिखट, मीठ, थोडंसं जिरं पावडर, धने पावडर, थोडासा ओवा घातलेला आहे आणि 1.5 चम्मच बेसन पीठ घातलेलं आहे आणि थोडासा इथे 1.5 चम्मच तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे आणि छान लागावं म्हणून थोडंसं कोथिंबीरसुद्धा घातलेलं आहे आणि इथे थोडीशी चांगली मूठभर मेथी घातलेली आहे. असं आता हिवाळ्यामध्ये छान अशा भाज्या वगैरे राहतात, तर आपण इथे असा मिक्स पराठा करू शकतो किंवा मुलांना खायला द्यायला टिफिनला खूपच छान असा पौष्टिकसुद्धा होतो हा पराठा. तर हे सगळं साहित्य सुरुवातीला मी मिक्स करून घेतलं आणि नंतर याच्यामध्ये चाळलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर थोडं थोडंच घालायचं आहे सुरुवातीला, कारण आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, इथे पाण्याची गरजच पडत नाही आणि टाकायचंसुद्धा नाही पाणी. तर हे जे आलू आहेत उकडलेले त्याच्यामध्ये चांगला मिक्स करायचं आहे आपल्याला सगळ्या मिश्रणामध्ये. 1 ते 1.5 वाटी इथे कणिक घेतली आहे मी, जास्त नाही, अंदाजाने घेतली आहे, कधी कमी किंवा जास्त लागू शकते, पण खूप जास्त अशी टाकायची नाही कणिक. आणि थोडंसं तेल लावून हाताला चांगलं असं डो जो आहे मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित, कारण हे आलू आहे त्याच्यामुळे हाताला चिपकतं आहे मिश्रण, म्हणून व्यवस्थित छान असं तेल लावून मिक्स केलेलं आहे. तर आता पराठा लाटायला सुरुवात करूया आपण. इथे एक गोळा घेतला आहे मोठा, खूप जास्त मोठा नाही घ्यायचा, आपण पोळीच्या आकारातच घ्यायचा आहे आणि याला असं पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. खूप छान असे पातळ पातळ हे पराठे होतात आणि मऊ, एकदम मऊ लुसलुशीत होतात. तर हे पातळच लाटून घ्यायचे आहे, जाड वगैरे लाटायचे नाही अजिबात. खूप जाड जर आपण लाटले तर असे वातडसारखे होतील, म्हणून छान असे कापसासारखे मऊ लुसलुशीत पराठा हवा असेल तर छान पातळच लाटायचा आहे आपल्याला. आणि तवा गरम करून घ्यायचा आहे. इथे मी लोखंडी तवा वापरलेला आहे आणि इथे मोठ्या गॅसवर आपल्याला दोन्ही बाजूनी हा जो पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे. दोन्ही इथे मोठ्या गॅसनी, मोठ्या जर गॅसवर जर भाजला आपण तर काय होईल, एकदम पराठा सॉफ्ट होईल. मी गॅस कुठेही कमी केलेला नाही आहे.
पण थोडंसं लक्ष द्यायचं आहे पराठ्याकडे आणि आलटून पालटून छान असं मस्त तेल लावून घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तूपसुद्धा लावू शकता, पण मी तेलच लावते पराठ्यांना. आणि ह्या जाळीच्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे, पुरणाच्या चाळणीमध्ये, म्हणजे पराठ्यांना घामसुद्धा येणार नाही. अशाच प्रकारे मी संपूर्ण पराठे हे असे मोठ्या गॅसवर शेकून घेणार आहे आणि इकडे पटापटा लाटत जायचं आणि शेकून घ्यायचं एका बाजूला. तर बघा असे संपूर्ण पराठे मी मऊ लुसलुशीत पराठे तयार करून घेतले आहेत. थंड झाल्यानंतर बघा किती सॉफ्ट आहेत आणि तुम्ही 2 दिवससुद्धा हे पराठे आरामात तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे नेत असाल कुठे बाहेर जाताना तर नेऊ शकता. बघा किती छान असे सॉफ्ट झालेले आहेत. दाखवते तुम्हाला, बघा असं तोडून दाखवते, एकदम तुटत नाही काही नाही, इतके मऊ लुसलुशीत आहेत तरी पण तुटत वगैरे नाही, खूपच छान होतात आणि मेन म्हणजे पौष्टिकसुद्धा आहेत आणि टेस्टीसुद्धा झाले आहेत. तर मुलांच्या शाळेच्या डब्यामध्ये तुम्ही हा पराठा देऊ शकता, अजिबात तेलकट झालेला नाही आहे. आणि मी ही चटणी केलेली आहे आणि ही सुद्धा मुलांना खूप आवडेल, लहान मुलंसुद्धा ही चटणी आवडीने खाऊ शकतात, कारण का ही चटणी जी आहे मिरचीची आहे पण अजिबात तिखट नाही आहे. तर माझ्या मुलाला तर ही चटणी खूपच आवडते. तर याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि ह्या पराठ्यासोबत ही चटणी तर खूपच छान लागते, खूपच सुंदर अशी टेस्ट झालेली आहे चटणीची. तर तुम्हाला जर इथे चटणी बघायची असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मी इथे दाखवणारसुद्धा आहे तुम्हाला. तर बघा किती सुंदर असे खरपूस मस्त खमंग मऊ लुसलुशीत आपले आलूचे पराठे हे इथे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.